YouTube वरती View's वाढत नाहीत, नेमका काय प्रॉब्लेम आहे जाणून घेऊया सविस्तरपणे. नमस्कार मित्रांनो, माझे नाव दिनकर आनंदा डवले. तर मित्रांनो, मला माझ्या सबस्क्रायबरने कमेंट केली की YouTube वरती View's वाढत नाहीत, काय प्रॉब्लेम आहे. बघा मित्रांनो, नवीन नवीन यूट्यूबरच्या सोबत असंच होतंय की त्यांच्या View's जे आहे तर त्या डाऊन असतात. सुरुवातीला माझ्या देखील View's डाऊनच होत्या. आणि मित्रांनो बघा, तुम्हाला View's वाढवण्यासाठी काय करावे लागते ते मी सांगू शकतो. बघा मित्रांनो, की तुम्हाला View's जर वाढवायचे असतील डाऊन असलेल्या View's, तर त्याच्यासाठी आपल्याला हे करावे लागते की दररोज म्हणजे डेली आपल्याला जे आपलं YouTube channel आहे त्याच्यावरती व्हिडिओ अपलोड करावं लागते. आणि दररोज दररोज व्हिडिओ अपलोड केल्याच्या नंतर आपल्या जे View's आहेत हळूहळू हळूहळू वाढायला लागतात. म्हणजे सुरुवातीला दहा, म्हणजे दहा नाही मित्रांनो, एक येते, झिरो येते, त्यानंतर पाच येतात, वीस येतात, कधी खूप येतात, कधी कमी येतात, अशा View's राहतात मित्रांनो. आणि मग त्या थोड्या दमादमानी दमादमानी वाढत राहतात वाढत राहतात आणि एकदा चांगल्या वाढायला सुरू होतात मित्रांनो. तोपर्यंत आपल्याला YouTube म्हणजे फार फार कटून कटून जीवापाड मेहनत करावी लागते, म्हणजे फार कष्ट करावे लागतात, तेव्हाच कुठं आपले View's जे आहेत वाढतात. आणि म्हणजेच View's वाढल्याच्या नंतर देखील आपल्याला तशीच मेहनत करावी लागते, नाहीतर आपले View's परत देखील डाऊन होऊ शकतात. कारण की मित्रांनो आता माझ्या देखील View's डाऊन येतात. कशामुळे View's डाऊन येतात सांगतो मित्रांनो. बघा की मला नका भरपूर काही कामं करावे लागणार आहे, म्हणजे करायला लागत आहेत. जसे की मला शाळेत देखील जावं लागते. शाळेत गेल्याच्या नंतर पूर्ण दिवस त्याच्यामध्ये जात त्याच्यामध्ये जातो. त्यानंतर मित्रांनो आपल्याला जे आहे शाळेतून आल्याच्या नंतर जे जे सर आहेत त्यांचा अभ्यास देखील करावा लागतो. अभ्यास केल्याच्या नंतर जेवण वगैरे सर्व काही कामं हँडल करून मित्रांनो थोडासा वेळ भेटतो आणि एक सुट्टी मिट्टी भेटली तरच व्हिडिओ मी काढू शकतो. त्याच्यामुळे माझे View's आहेत ते डाऊन झालेले आहेत. अशा कारणाने मित्रांनो आपल्या जे यूट्यूबरच्या View's आहेत त्या वाढत नाहीत, म्हणजेच डाऊन होत आहेत. मित्रांनो त्याला आपण वाढवू शकतो, एकच त्याला मदत म्हणजे हे करून, म्हणजेच आपल्याला दररोज दररोज व्हिडिओ टाकावे लागतील View's वाढवण्यासाठी, तेव्हा आपले View's वाढतात. आणि बघा आता माझे View's डाऊन आहेत, त्याचं कारण देखील तसंच आहे की मी दररोज डेली व्हिडिओ काढू शकत नाही आणि दररोज व्हिडिओ काढू शकत नसल्यामुळं यूट्यूबला वाटत आहे की हा माणूस फक्त आणि फक्त कामापुरताच व्हिडिओ काढतो, जास्त काय कटून मेहनत करत नाही, त्याला कटून मेहनत करणारा पाहिजे ते. मित्रांनो मी कटून मेहनत करू शकतो, मात्र मला वेळच भेटत नाही, त्याच्यामुळे मी करू शकत नाही. आणि आता देखील माझ्या View's झपाट्याने वाढू शकतात फक्त एकाच गोष्टीवर की मला दररोज डेली व्हिडिओ टाकावं लागेल. एक हप्ताभर माझ्या View's डाऊनच राहतात, दररोज डेली व्हिडिओ टाकला तरी मग दमादमानी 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 View's वाढत जातात आणि बरोबर जशा पहिल्यांदा माझ्या View's होत्या तशाच होतात. आणि मित्रांनो बघा, तुमच्या देखील View's डाऊन असतील तर तुम्हाला एकच करायचं आहे की दररोज म्हणजे डेली, डेली म्हणजे दररोज व्हिडिओ टाकायचा आहे. जसं तुम्ही दररोज सकाळी सकाळी चहा पिता तसंच तुम्हाला दररोज YouTube सकाळी असो संध्याकाळी असो व्हिडिओ टाकावे लागेल, तेव्हा तुमच्या व्ह्यूज जे आहेत झपाट्याने वाढतील, झपाट्याने नाही हळूहळू वाढत हळूहळू वाढत जातील आणि चांगले वाढायला लागले की नंतर मित्रांनो जे यूट्यूबचा आपल्याला यूट्यूबने आपल्याला चार हजार घंट्याचा जे वॉच टाईम दिलेला असतो ते वॉच टाईम हळूहळू हळूहळू कंप्लीट करायला मदत होईल आणि चार हजार घंट्याचा वॉच टाईम एकदा कंप्लीट झाल्याच्या नंतर मित्रांनो आपला जे आहे तर चॅनल मॉनिटाईज होईल. मात्र चार हजार घंट्याचा वॉच टाईम कंप्लीट करूनच आपला चॅनल मॉनिटाईज होतंय आणि माझा तर चॅनल मॉनिटाईज झालेला आहे. फक्त चार हजार घंट्याचा वॉच टाईमच आपल्याला कंप्लीट करायचा नसतो, तर एक हजार जे सबस्क्रायबर असतात ते देखील कंप्लीट करायचे असतात मित्रांनो, तेव्हाच आपलं जे चॅनल आहे मॉनिटाईज होते. माझं चॅनल मॉनिटाईज झालंय, माझा चार हजार घंट्याचा वॉच टाईम देखील झालेला आहे आणि माझा गुगल पिन देखील आलेला आहे. माझं भरपूर काय झालेलं आहे मित्रांनो. आणि बघा एखाद्या वेळेस आपले जे यूट्यूबच्या व्ह्यूज असतात त्या मताने देखील डाऊन होतात, तर यूट्यूब ते मुद्दामून करते, याचे व्ह्यूज डाऊन करते, ते आपली तेव्हा त्या टायमाला मेहनत बघते की हा माणूस खरंच यूट्यूबवरती काम करण्याचा लायकीचा आहे का. आणि मग त्याला जे म्हणजे त्याला तेव्हाच कळतंय, म्हणजे आपण जर व्ह्यूज डाऊन झाल्याच्या नंतर आपण डिमोटिवेट होतो, डिमोटिवेट झाल्याच्या नंतर आपण व्हिडिओ काढत नाही, व्हिडिओ काढल्याच्या नंतर आपल्याला जे आहे व्ह्यूज डाऊन होतात डाऊन होतात डाऊनच होऊन जातात. म्हणजे मित्रांनो यूट्यूब जे आहे तर आपली बघतो परीक्षा, परीक्षा बघतो म्हणजे मित्रांनो यूट्यूब आपली मेहनत बघतो की हा माणूस जे आहे म्हणजे जे यूट्यूबवरती काम करत आहे हा माणूस खरोखरी खरोखरली मेहनत करतो किंवा खोटी मेहनत करतो ते त्याला बघायचं असते. त्या कारणामुळे आपले व्ह्यूज डाऊन होतात. म्हणजेच मित्रांनो व्ह्यूज डाऊन झाल्याच्या नंतर आपण डिमोटिवेट व्हायचं नाही, दररोज व्हिडिओ काढायचा, लगेच मग यूट्यूब जे आहे आपले व्ह्यूज परत हळूहळू वाढवतो आणि मग स्तब्ध करतो मित्रांनो, तिथं स्थिर करतो आणि मग आपल्या जशा पहिल्यांदा याच्या तशाच व्ह्यूज परत सुरू होतात, जसे की एक हजार, दोन हजार, तीन हजार, चार हजार, पाच हजार, वीस हजार, दहा हजार, पंचेचाळीस हजार, एक लाख असे मित्रांनो. मित्रांनो तुम्ही म्हणसाल आपल्याला आता चांगल्या खासच्या व्ह्यूज येत आहेत, तर मग म्हणसाल की आपण थोडंसं एक दोन दिवस आराम करावं. मित्रांनो तुम्ही एक दोन दिवस आराम करू शकता, मात्र एक दोन हप्ता आराम करू शकत नाही. जर तुम्ही एक दोन हप्ता आराम केला तर तुमच्या व्ह्यूज जे आहेत परत डाऊन होतील, परत डाऊन झाल्याच्या नंतर तुम्हाला परत डेली व्हिडिओ काढावा लागेल, तेव्हा तुमच्या व्ह्यूज परत दमादमाने वाढतील. मित्रांनो यूट्यूबवरती काम करायचं असेल तर तुम्हाला दररोज व्हिडिओ काढावा लागेल. एखाद दोन दिवस आराम केला तर काय होत नाही, तर त्याला यूट्यूब ॲक्सेप्ट करून घेते, मात्र एक दोन हप्ता आराम केला तर मग यूट्यूब ॲक्सेप्ट करत नाही. तर मित्रांनो बघा, मग जर तुम्ही डेली म्हणजे दररोज व्हिडिओ यूट्यूबवरती टाकत असले तर यूट्यूब तुमच्या कामावरती फिदा होतं आणि फिदा झाल्याच्या नंतर एखाद्या दिवशी तुमचा जे व्हिडिओ आहे फार व्हायरल करतो, फार म्हणजेच डायरेक्ट पाच लाख, वीस लाख, दहा लाख, पंधरा लाख, पंचवीस लाख, तीस लाख, पंचेचाळीस लाख असे व्ह्यूज देतो मित्रांनो. आणि मग मित्रांनो तशा व्ह्यूज आल्याच्या नंतर तुमचे सबस्क्राईब वाढतात, सबस्क्राईब वाढल्याच्या नंतर वॉच टाईम वाढतो, वॉच टाईम वाढल्याच्या नंतर भरपूर काही गोष्टी वाढतात. तुम्हाला गुगल पिन येते, गुगल पिन आल्याच्या नंतर फर्स्ट पेमेंट येते आणि फर्स्ट पेमेंट आल्याच्या नंतर तुमचं जे यूट्यूबवर पैसा कमवायचं स्वप्न आहे ते पूर्ण होते. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद मित्रांनो, भेटूत पुढच्या व्हिडिओसोबत. चला.